नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. लाखो भक्तांचं आराध्य दैवत असलेल्या अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन भक्तिभावानं साजरा. ठिकठिकाणच्या स्वामी मंदिरात भाविकांची गर्दी. पवित्र रमजान ईद निमित्त मुस्लिम बांधवांकडून सामूहिक प्रार्थना करून परस्परांवर झाला शुभेच्छांचा वर्षाव. मागेल त्या शेतकऱ्याला सौर कृषी पंप योजनेमुळे विद्युत वाहिन्यांवरून कृषी पंपासाठी नवीन वीज कनेक्शन देणं बंद, अनेक शेतकऱ्यांची गैरसोय. Kolhapur आतील विक्रमनगर परिसरातील IRBनं उभारलेली टोलेजंग इमारत म्हणजे ओपन बार आणि अवैध व्यवसायांचा अड्डा. करोडो रुपये किमतीची इमारत अक्षरशः धूळ खात पडून. आणि फुटबॉल नगरी अशी ओळख असलेल्या Kolhapur च्या फुटबॉलला संघर्षाचं ग्रहण. बेशिस्त खेळाडू आणि हुल्लडबाजांमुळं कोल्हापुरी फुटबॉल बदनाम. दंगेखोरांवर कठोर कारवाई करून लगाम घालण्याची गरज.